कारण किती अंतर आपल्याला ते कॉर्डन अप करावं लागतं?
सेफ जागा, त्यामध्ये काय इन्ग्रेडियंट आहे ते महत्त्वाचं आहे. आता आपल्याकडे डेटोनेटर आपण लावलेलं आहे, त्या जे ऑब्जेक्ट आहे
किती वेळ लागतो साधारण हे सगळं?
हे सर्वसाधारणपणे हे घाई गडबडीचं काम नाही, ते त्याच्यामुळं ते जीवाला धोका असतो.
होऊन करणारं काम नाही ऑब्व्हियसली, जीवाला धोकाही असतो याच्यामध्ये.
त्याच्यामुळं अशी ते जो बॉम्ब सूट घालणार आहे त्यांनी तिथून त्याच्याकडे वॉकीटॉकी असते, तो आम्हाला इकडे आदेश देतो, त्यानुसार आपण कारवाई करतो.
हे बघू शकता आपण, हे सगळं डिफ्यूज करण्याची, डिस्पोजल करण्याची, बॉम्ब डिस्पोजल करण्याची, निकामी ज्याला आपण म्हणू, निकामी करण्याची ही सगळी प्रक्रिया सुरू आहे. पण कॅमेरा लावून ठेवलेला आहे. कुठल्याही क्षणी हा बॉम्ब सदृश वस्तू ह्या मॉकड्रिलच्या सर्च ऑपरेशन दरम्यान या बिल्डिंगमध्ये सापडलेली ही आता डिफ्यूज केली जाणार आहे, निकामी केली जाणार आहे. त्याची ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय फक्त आणि फक्त Zee 24 तासवरती. आत्ताच आपल्याला BDS पथकाचे प्रमुख चव्हाण सर यांनी सांगितलं की नेमकं कशा पद्धतीने हे डिफ्यूज केलं जातं एका मोकळ्या ठिकाणी जिथं कुठेही. हां, सॉरी, येळे साहेबांनी आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. सॉरी, पण पुन्हा एकदा त्यांचं नाव दुरुस्त करूया. येळे साहेबांनी आपल्याला माहिती दिली कशा पद्धतीने हे डिफ्यूज केलं जातं. तर काही क्षणात ह्या बॉम्ब सदृश वस्तूचं म्हणजे संशयित वस्तूचं ह्या मॉकड्रिलच्या सर्च ऑपरेशन दरम्यान ते सापडले, ते डिफ्यूज करण्याची सगळी प्रक्रिया सुरू आहे आणि काही क्षणात त्याचा स्फोट होऊन आजूबाजूला त्याचे छर्रे उडू शकतात, म्हणून सगळा पुरुष हा जो परिसर आहे हा निर्मनुष्य केला गेलेला आहे. बघा आवाज येतो, बघा काउंटडाऊन सुरू आहे. हे बघा, पण बघितले लाईव्ह दृश्य आपण आपल्या Zee 24 तासच्या कॅमेऱ्यात ही बघितली, बॉम्ब कशा पद्धतीने निकामी केला जातोय त्याची जी दृश्य आपल्याला या ठिकाणी Zee 24 तासवर बघायला मिळाली. आणि युद्ध सरावादरम्यान हा एक ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहिली लाईव्ह, कशा पद्धतीने हा बॉम्ब डिफ्यूज ज्याला निकामी केला गेला त्याची सगळे BDSच्या पथकाकडून आपण पुन्हा माहिती घेऊया. येळकर सर आहेत. सर, अभिनंदन तुमचं, कशा पद्धतीने पार पडले सगळं ऑपरेशन?
सर, आपण जे आयडिया आपल्याकडे जी मिळालेली आहे ती आपण डेटोनेटरच्या सहाय्याने डिफ्यूज केलेली आहे. आता आमचे जाऊन ते बॉम्ब
आपला जो क्विक रिस्पॉन्स टाइम होता तो त्या वेळेत पार पडले सगळे.
अगदी बरोबर आहे, अगदी वेळेत आलेलं आहे. आम्हाला कॉल जसं प्राप्त झाला तसं आम्ही लगेच आलेलो.
मॉक ड्रिलचं जे ऑपरेशन होतं आपलं यशस्वी झालं असं म्हणता येईल.
हो हो हो,
पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगा कशा पद्धतीने सगळी प्रक्रिया पार पडली.
जरा ही प्रोसिजर झालं सांगतो आमच्याकडून.
हे येळकर सर यांनी सांगितलं की ही सगळी प्रक्रिया जी आहे बॉम्ब डिफ्यूज करण्याची, याला डिस्पोजल किंवा निकामी करण्याची, हे बघा पूर्णपणे काही त्यांनी स्वतः क्रॉस चेक केलं हे सगळे, नंतरच हे सगळे बाकीचे सहकारी तिथे गेलेले आहेत. कारण जर समजा चुकून एखादा पार्ट राहिला तर त्याचा हे होऊ शकतो. तुमचं अभिनंदन, सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही स्वतः सहभागी होते.
काय सांगाल प्रेक्षकांना, लोकांनी काय करायचं?
आम्ही आमच्या SOP प्रमाणे बरोबर सर्व कार्य केलेली आहे.
वेळेत झालेलं.
हां, म्हणजे हे झाल्यानंतर बॉम्ब जर सापडलं तर कसं डिस्पोज करायचं हे जी आपण मॉकड्रिल सगळ्यांना दिलेली आहे.
तुमचं नाव सांगायचं?
बस. माझं नाव संतोष आंगणे, BDDS bomb शोधक नाशक पथक, पुणे शहर.
बघा, संतोष नागणे यांनी सगळी प्रक्रिया पार पाडली म्हणून आपण त्यांचं अभिनंदन करूया.
ओके.
म्हणजे अशा मॉकड्रिल दरम्यान शेवटी जीवाला धोका असतो, ते धोका पत्करून त्यांनी हा बॉम्ब निकामी केलेला आहे. त्याची दृष्टी आपण पाहिली फक्त Zee 24 तासवरती. त्याच्यामुळं एका अर्थाने पुणे विधान भवनात गेली 4 वाजल्यापासून जे मॉकड्रिल सुरू होतं, आता 4:30 वाजत आलेत. पूर्णपणे एका महत्त्वाचा टप्पा जो आहे तो पार पडलेला आहे. जे संशयित वस्तू होती ती डिफ्यूज केली, निकामी केलेली आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने एक मॉकड्रिल जे आहे पुणे विधान भवनातलं प्रशासनाने आज घेतलेलं यशस्वी पार पडले असं म्हटलं तर अजिबात वावगं ठरणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह चंद्रकांत फुंदे, विधान भवन, झी मीडिया.
Zee 24 Taas.